नमस्कार शेतकरी मित्र, शेतकरी मित्र दिगंबर चव्हाण या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं मी प्रथम स्वागत करतो. आज आपण मंगळवेढा तालुक्यातील कागष्ट या गावी आलेलो आहोत. तरी त्यांनी बायोफॅक्टर कंपनी काही उत्पादने वापरले आहेत, तरी त्या उत्पादनाचा रिझल्ट त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तुमचा परिचय द्या.
माझा परिचय, माझं नाव अमोल मधुकर सावंत, गाव कागष्ट, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 7823890490.
बरं, आपण बायोफॅक्टर कंपनीचं जीवॅम आणि हे बेलम S1 हे तुम्ही किती दिवशी वापरलं होतं बागेसाठी?
मी बाग छाटल्यापासून 7 ते 8व्या दिवशी वापरलेला आहे.
बरं, हे वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट काय आला?
बाग फुटण्यासाठी एक समान मिळाली आहे. त्यानंतर शेंड्याची काळोखी मिळाली, घड्याची लांबी मिळाली आहे.
नमस्कार शेतकरी मित्र, तुम्ही बघू शकता की हा शेंडा पण भरपूर वाढलेला आहे, घडाची लांबी पण चांगली मिळाली. आज 25 दिवसाचा प्लॉट आहे हा. 35 दिवसाचा पण शेंडा एवढा असू शकत नाही, पण हा 25 दिवसाचा प्लॉटला शेंडा आलेला आहे आणि घडाचा लांबी पण झाली आणि जे फक्त ह्या प्लॉटला एकच झालेला आहे. तर इतर शेतकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही शेंडा वाढवण्यासाठी बायोफॅक्टर कंपनी बेलम S1 हे तुम्ही 7व्या 8व्या दिवशी द्या. एक समान बाग फुटेल आणि शेंडा पण व्यवस्थित चालेल. धन्यवाद.